भारतात कधी येणार मान्सून पाऊस? आज या भागात पोहोचला मान्सून, कसा राहणार पुढील प्रवास? शेतकऱ्यांसहित सर्वसामान्य जनता मान्सूनचं आगमन कधी होणार हा प्रश्न उपस्थित करत आहे. मान्सूनची अगदी चातकाप्रमाणे वाट पाहिली जाते. खरं तर मान्सूनचे एकोणावीस मेला अंदमानात आगमन झाले. मान्सूनचे अंदमानात आगमन झाले असून मान्सूनचा पुढील प्रवासही जलद गतीने सुरू आहे. दरम्यान आज मान्सून संदर्भात हवामान खात्यानं मोठी माहिती दिली आहे. हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार आज मान्सूनने आणखी काही भागात प्रगती केली आहे. एका दिवसाच्या मुक्कामानंतर मान्सूनची वाटचाल पुन्हा सुरू झाली आहे. तसंच याच्या पुढील प्रवासाला पोषक हवामान असल्याचं I am डीने स्पष्ट केलं आहे. सध्या कुठे आहे मान्सून? भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज अर्थातच चोवीस मे दोन हजार चोवीसला मान्सूनने मालदीव आणि कोमोरिन भाग तसेच श्रीलंका, बंगालच्या उपसागराचा दक्षिण भागात आणि अंदमान समुद्राचा आणखी काही भाग व्यापला आहे. मान्सूनने आतापर्यंत अंदमान आणि निकोबारचा संपूर्ण भाग व्यापला आहे. म्हणजे भारतीय हवामान खात्याने म्हटल्याप्रमाणे मान्सूनचा प्रवास जलद गतीने सुरू असून येत्या काही दिवसात तो भारताच्या मुख्य भूमीत दाखल होणार आहे. I am डीने आपल्या टेक I am डीने आपल्या आधीच्या अंदाजात मान्सूनचे केरळात म्हणजेच भारताच्या मुख्य भूमीत एकतीस मेला आगमन होणार असं म्हटलंय. या जाहीर केलेल्या तारखेत तीन चार दिवस मागे पुढे होऊ शकते. म्हणजे अठ्ठावीस मे ते तीन जून या कालावधीत कधीही मान्सून केरळमध्ये येऊ शकतो. सध्या मान्सूनचा वाटचालीसाठी पोषक असं हवामान देखील आहे. जर असंच हवामान आगामी काही दिवस कायम राहिलं तर मान्सून हा हवामान खात्याने सांगितलेल्या वेळेत भारताच्या मुख्य भूमीत दाखल होणार आहे. I am डीने असं सांगितलंय की मान्सून पुढील दोन दिवसांमध्ये दक्षिण बंगालचा उपसागर, मध्य बंगालचा उपसागर, ईशान्य बंगालच्या उपसागराचा आणखी काही भाग व्यापणार असा अंदाज आहे. दुसरीकडे हवामान खात्याने महाराष्ट्रात मान्सूनपूर्व पावसाची शक्यता वर्तवली आहे. राज्यातील काही भागांमध्ये मान्सूनपूर्व वादळी पाऊस होईल, तर काही ठिकाणी उष्णतेची लाट कायम राहणार असा अंदाज I am डीने दिला आहे.